नमस्कार, Travel with Neel मध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आता आपण आलेलो आहोत भीमथडी जत्रेला. आता जत्रा म्हटलं की सगळं काही आलंच. लहानपणापासून तुम्हा आम्हा प्रत्येकालाच जत्रेचं अट्रॅक्शन हे असतंच. आणि आता आपण आहोत भीमथडी जत्रेच्या ठिकाणी. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, अतिशय सुंदर असं कॅम्पस आहे आणि अगदी ग्रामीण भागाचा लुक दिलेला आहे. तर आपण आत्ता जाणार आहोत भीमथडी जत्रेत. या भीमथडी जत्रेमध्ये सगळं काही आहे, म्हणजे अगदी आपण म्हणतो ना की सगळ्या गरजा पुरवणाऱ्या आणि ग्रामीण भागाच्या सर्व सो ज्या गोष्टी आहेत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर आपण यामध्ये काय बघणार आहोत, भीमथडी जत्रा. आणि भीमथडी जत्रेमध्ये सर्वात महत्त्वाचं मला बघायचं आहे ते म्हणजे फूड, जे म्हणजेच खाद्यपदार्थ, ग्रामीण भागाच्या खाद्यपदार्थांची अस्सल चव या ठिकाणी आपल्याला चाखायला मिळणार आहे. चला तर माझ्या सोबत राहा. तर आता आपण आलेलो आहोत आणि हे जे दालन आहे या दालनामध्ये जर बघितलं तर पाठीमागे मस्त असं मधमाशांचं महत्त्व काय हे सांगणारं पाठीमागे लोगो आहे. आणि जर बघितलं तर ही जी बाजू आहे तर ह्या बाजूला शेतकरी सर्व स्टॉल आहेत आणि या शेतकरी स्टॉल्समध्ये जर बघितलं तर वेगवेगळी उपकरणं आहेत, त्यानंतर काही बचत गट आहेत आणि वेगवेगळे प्रोडक्ट आपल्याला दिसून येतील. एकंदरीतच हे जे स्टॉल आहेत हे शेतीशी निगडीत आहे. पुरंदर हायलँड्स या स्टॉलमध्ये आता आपण आहोत आणि एक अभिनव अशी गोष्ट या ठिकाणी, युनिक गोष्ट जर बघायला मिळणार मिळाली मला तर हे काय आहे जे आता आहे तुमच्या?
हा आपल्या जी आय मानांकन, भौगोलिक मानांकन मिळालेल्या पुरंदरच्या अंजिरापासून बनवलेला जगातील पहिला ज्यूस आहे. आणि हा एका पेटंटेड टेक्नॉलॉजीने बनवलेला आहे की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आर्टिफिशियल कलर, फ्लेवर आणि कुठलेही ॲडेड शुगर न टाकता बनवलेला पन्नास टक्के फ्रूट कंटेंट असलेला हा ज्यूस आहे. याला खूप सारे इंटरनॅशनल अवॉर्ड्स पण मिळालेले आहेत. असा हा ज्यूस मी आज अ, तुम्हाला टेस्ट करायला देतोय, तर तुम्ही सांगा की तो कसा आहे टेस्ट.
बरं
येस, हा घ्या ज्यूस.
बरं, ही माझ्या हातामध्ये बॉटल आहे आणि हा जगातला पहिला ज्यूस आहे अंजिराचा. तर अंजिराचा पहिला ज्यूस जगातला, आणि तो जर टेस्ट करायचा असेल तर एकदा नक्की, आणि हा आनंद काहीतरी वेगळाच आहे, माझ्या हातामध्ये आहे तो. एकदा मी कॅमेरामॅनलाही विनंती करतोय आमच्या की त्याचा रंग दाखवावा आणि कोणतेही आर्टिफिशियल्स याच्यामधनं हे इंग्रेडियंट्स जे आहेत ते सगळं नॅचरल आहे, नॅचरल इन इंग्रेडियंट्सपासून बनवलेलं आहे.
नॅचरल.
तर एकदा टेस्ट करून बघतो.
अप्रतिम टेस्ट आहे. सोबत आहेत अतुल कडलकजी आणि हा जो ज्यूस आहे एकदा नक्की टेस्ट करून बघा.
अतुल.
भीमथडी जत्रा आणि त्यामधलं अ, कृषी विभाग आणि कृषी विभाग म्हटलं की आपल्या पुरंदर तालुक्याचे अ, कृषी अधिकारी माझ्यासोबत आहेत. सर, काय वाटतं भेट दिल्यानंतर काय आता?
खूप आनंद आहे.
आणि विशेष म्हणजे पुरंदर हाय हायलँड्स हा पुरंदरचाच ब्रँड असणारा स्टॉल आहे, तर काय कशाचं काय घेताय तुम्ही आता?
हां. आता हे आमचा अंजिराचा ज्यूस आहे.
बर.
म्हणजे सर्वप्रथम काय की आता हे पुरंदर हायलँड्सने विविध ज्युसेस वगैरेचं प्रोडक्शन चालू केलेलं आहे.
बर.
त्यामध्ये स्प्रेडचं काम आहे, अंजिराचं आहे. तर त्या अनुषंगाने आवर्जून इथं काय काय कार्यक्रमानिमित्त आलो होतो, आवर्जून भेट देण्यासाठी इकडे आलेलो आहे. आणि खूप छान टेस्ट आहे पुरंदरचा अंजिराची.
बर. बर.